अतुल सरांना माझा पुढचा प्रश्न आहे की जो आपण पानगळीचं नियोजन करतो तर तो हंगाम कोणता आहे, त्यानुसार आपल्याला पानगळीच्या नियोजनात काही बदल करायला लागतो का, किंवा जे इथेफॉन किंवा जे केमिकल नैसर्गिक याच्यात काय बदल पडतो का, तर त्याविषयी, कारण आता आता आपण जरी आंब्या बहाराच्या नियोजनासाठी चर्चा करतोय तो इथं आपल्याला हंगाम आहे, परंतु इतरही हंगामामध्ये कशा पद्धतीने यात बदल होतो आणि काय सुधारणा, काही गोष्टी करायला लागतात.
आता हंगामानुसार जसं काही हस्तबहार असेल किंवा मृगबहार असेल त्यावेळेला ताण जो आहे तो चांगल्या प्रकारे बसत नाही. मग त्यावेळेला तुम्ही जसं म्हटलं की इथरेलचं नियोजन करण्यासाठी किंवा नियोजनापूर्वी काही गोष्टी करणं गरजेचं आहे का, किंवा इथरेल बरोबर काही दुसरे काही केमिकल्स घेणं गरजेचं आहे का, ते त्यावेळेच्या सिच्युएशननुसार.
हो
आणि ज्या वेळेला जर आपली चांगली नैसर्गिक पानगळ जर झाली तर त्यावेळेला आपल्याला काय करणं गरजेचं आहे याचा आपण थोडक्यात या ठिकाणी डिस्कशन करूया.
झाली तर काय? हो
पहिलं आपण जे आहे ते आता सध्या आपण आंब्या बहारमध्ये आहोत, तर त्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करू.
हो.
नंतर आपण हस्तबहार असेल किंवा मृग बहार असेल त्याविषयी चर्चा करू. आता जो आपला बहार जो आहे तो आंब्या बहार आहे. तर आंब्या बहारामध्ये जे शेतकरी जातात तर त्यांना दोन तीन गोष्टींचं म्हणजे लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म.
एक तर त्यांची जी पानगळ आहे ती आता सध्या <clears throat> म्हणजे डिसेंबरमध्ये त्यांनी ताण दिला असेल आणि जानेवारीमध्ये त्यांना जर पानगळ करायची असेल तर त्यावेळेला टेम्परेचर जे आहे ते कमी असतं, खूप कमी असतं.
हा. हम्म. हो, खूप कमी.
तर शेतकरी बंधूंनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला पानगळ कधी करायची आहे.
हो.
कारण की जर आपण थंडीमध्ये जर पानगळ केली तर जर दहा डिग्रीच्या खाली तुमच्या परिसरातलं जर टेम्परेचर जर असेल आणि त्यावेळेला जर पानगळ जर तुम्ही केली तर त्याच्यानंतर काय होणार आहे, त्या आठ पंधरा दहा दिवसामध्ये जर टेम्परेचर त्याच दहा डिग्रीच्या लेवलला आसपास राहिलं तर निश्चितच त्या ठिकाणी जी काही कळी निघणार आहे ती कळी निघाल्यानंतर ती कळी सेटिंग होण्यासाठी मधमाशीचा प्रॉब्लेम अभाव असेल.
हो. आसपास राहिलं. हम्म. हम्म. अभाव असेल, हा.
तर तुम्हाला पानगळीचं नियोजन तुमच्या वातावरणानुसार किंवा टेम्परेचरनुसार डिसिजन घेणं गरजेचं आहे.
हम्म. गरजेचं.
जर तुमचं टेम्परेचर कमी असेल तर निश्चितच तो जो ताण तुम्ही ताणाची जी अवस्था आहे तो तुम्ही थोडीशी उशिरा होईल किंवा तुम्ही पुढं थोडीशी पुढं ढकलू शकता.
हम्म. हम्म. ओके.
कारण की काय आहे याच्यामध्ये जे काही थोडंसं टेम्परेचर वाढल्यानंतर जर तुम्ही पानगळ जर केली आणि इथे इथरेलचा जर हात घेतला तर निश्चितच त्याचा परिणाम चांगला होणार आहे. पान जे आहे तुमचं पिवळं होऊन पडणार आहे, अन्नसाठा तुमच्या बडमध्ये जाणार आहे आणि पुढे जाऊन तुमची मादी कळी त्या ठिकाणी चांगली निघणार आहे.
पण हो. निघणार निघणार
आणि ह्या ठिकाणी तुमची पानगळ नैसर्गिकरित्या चांगली राहा झाल्यामुळं तुम्हाला इथरेलचं जे प्रमाण आहे ते पण आपण पुढे चर्चा करूया कशा पद्धतीने घेणं गरजेचं आहे. ते पण तुम्हाला म्हणजे पानगळीनुसार पानगळीच्या टक्केवारीनुसार तुम्हाला इथरेलचं प्रमाण तुम्ही त्या ठिकाणी
ठरवायला लागेल. हंगाम असेल, झाडाचा प्रकार असेल, काडी किती मोठी आहे त्यावर ते प्रमाण, आणि नैसर्गिक पानगळ किती झाली त्यावर पण ते बदलेल.
मोठी आहे त्याच्यानुसार ते आपण प्रमाण त्याच्यानुसार आपण ते पुढे डिस्कशन करूया.
हा. हम्म.
आता याच्यामध्ये अजून दुसरी एक गोष्ट राहते, तुमचा जमिनीचा प्रकार.
प्रकार हा.
आता तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार सुद्धा तुम्हाला पानगळीचं जे काही नियोजन आहे ते ठरवायचं आहे. आता हा झाला आंबिया बहार.
हो.
आता याच्यामध्ये तुमच्याकडे हस्तबहार असेल किंवा मृगबहार असेल, या वेळेला आपल्याला जो ताण आहे त्या ताणामध्ये नैसर्गिक पानगळ जी आहे अशी पाहिजे अशी आपल्याला मिळत नाही.
हो.
मग त्यावेळेला आपल्याला दोन गोष्टी करायच्या असतात. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला झाडावरची पानं जी आहे ती ऐंशी टक्के खाली गळणं गरजेचं आहे.
गरजेचं.
मग आपल्याला आपण जर आपली नैसर्गिक पानगळ दहा वीस टक्के जर झाली असेल आणि आपण इथरेलचा स्प्रे त्या ठिकाणी पिओ म्हणजे प्लेन इथरेलचा जर स्प्रे घेत असू तर निश्चितच त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला चांगला मिळणार नाही.
हो.
जी पानं जी आहे त्याच्यामुळं टेंपरेचर किंवा हवामान, वातावरण, ताणाच्या कंडिशनमध्ये झाडाला ताण आपल्याला चांगला न बसल्यामुळं तेवढ्या प्रमाणामध्ये पानगळ होत नाही.
हो. हो.
मग त्या ठिकाणी आपल्याला आपण म्हणतो प्रोफेनोफॉस जे आहे त्याचा वापर त्या ठिकाणी करणं
हो. वाढ म्हणजे इथेफॉनच्या जोडीला आणखीन. हां.
जोडीला त्या ठिकाणी तुम्ही त्याचा वापर करू शकता.
हो.
पण माझ्या शेतकऱ्यांना मी आता या ठिकाणी तेच सांगतो आहे, तुम्ही आंबिया बहारामध्ये असाल किंवा तुम्ही आपला जो मृग बहारामध्ये आपण सुरुवातीच्या काली एप्रिल मे महिन्याची जी पानगळ असेल त्या पानगळीमध्ये तुम्हाला प्रोफेनोफॉस घ्यायची गरज नाही.
सुरुवातीचा एप्रिल महिना वगैरे. हो. नाही. हो.
त्यावेळेला नैसर्गिक पानगळ चांगली होत असते. त्यावेळेला आपल्याला इथरेल सफिशियंट आहे, तुमची चांगली इथरेलने पानगळ होणार आहे किंवा ताण जे आहे आपल्याला झाडाला चांगला मिळालेला असतो, त्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला प्रोफेनोफॉस घ्यायची गरज नाही.
ओके. हो.
परंतु ज्या वेळेला तुम्ही हस्तबहार घेता, हस्तबहारामध्ये पाहिजे असा ताण बसत नाही, त्यामुळं त्यावेळेला तुम्ही इथरेलच्या जोडीला प्रोफेनोफॉसचा वापर करू शकता.
हो. करू शकतो. हो.
इथरेल हा
इथेफॉन आणि प्रोफेनो दोन्ही एकत्र केल्यामुळे आपल्याला लवकर पानगळ होईल.
लवकर पानगळ होते,
दोन्ही वेगळ्या वेळेला वापरणं म्हणजे असंही पण जर केलं, जर आपण इथेफॉन आधी वापरला आणि नंतर प्रोफेनो वापरलं तर हां हां हां
ते पण सोयीस्कर म्हणजे चांगला मुद्दा तुम्ही या ठिकाणी काढला की आपण जर इथेफॉनचा तुमची जर चाळीस पन्नास टक्के पानगळ झालेली आहे आणि इथेफॉनचा आपण त्या ठिकाणी वापर केला, आपण चार पाच दिवस सहा दिवस थांबून आपण झाडाचं जे काही रिॲक्शन आहे ते बघितली, झाड पिवळं पडून म्हणजे पानं आपली पिवळी पडून जर गळत असतील तर आपल्याला प्रोफेनोफॉसकडे जायची गरज नाही.
हो. हां हो. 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 गरज नाही.
आपण इथरेल मारून सुद्धा जर झाड त्या ठिकाणी पिवळं पडलेलं नाही, मिळालं नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोफेनोफॉस घ्यायची गरज आहे.
हां, म्हणजे स्पीड मिळाला नाही आपल्याला, चालना मिळत नाही. बरं. हां
दुसरी गोष्ट, आपण इथरेल मारलं आणि काही नैसर्गिक याच्यामुळे पाऊस झाला तर त्या ठिकाणी आपला जो काही बहार आहे तो तुटणार आहे, लीक होणार आहे, बाग बाग त्या ठिकाणी लीक होणार आहे.
हां ओके. हां. हो, म्हणजे त्याला बाग लीक होणे, लीक होणे प्रकार होतो. हां हो.
मग त्या ठिकाणी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, लगेच आपल्याला प्रोफेनोफॉस मारून पानगळ करणं गरजेचं आहे.
ओके. आणि
म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी थांबायचं नाही.
समजलं.
म्हणजे आपण त्या ठिकाणी इथरेल परत आपण पुढच्या इथरेलची वाट बघून म्हणजे पानं पिवळे पडून खाली गळणार, त्या ठिकाणी आपल्याला थांबणं गरजेचं नाही.
हां. हां, कारण आपण इथेफॉन वापरल्यानंतर जर अ, पाऊस पडला किंवा अवकाळी झालाय तर अ, जमिनीला पाणी मिळालंय, मुळीला पाणी मिळालंय, मग बाग फुटणार आहे, आता गळणार नाही.
आपल्याला पाणी मिळालं, बाग लीक होणार आहे तुमची, मग त्या ठिकाणी आपल्याला थांबायचं नाही.
हां.
त्या ठिकाणी आपण प्रोफेनोफॉस घेऊन जशी आहे तशी ते हिरवी पानं आपल्याला गाळा ड्रॉप करायची आहे आणि आपल्याला पुढे निघून जायचं.
हो. ड्रॉप करणार आहे. हां. आ- आता याच्यात इथेफॉनचा फायदा तुम्ही शेतकऱ्यांना सांगितला की पान पूर्ण जे काही अन्नद्रव्य पानामध्ये बनलं, इथेफॉन वापरलं की तो स्ट्रेस हार्मोन रिलीज करतं आणि अ, त्याचं पानातील अन्नरस काडीमध्ये अ, अ, म्हणजे अ, झाडामध्ये आणि त्यानंतर ते पान खाली पडतं, हा त्याचा फायदा आहे.
पानात काडीमध्ये येतो. हा बरोबर.
आता प्रोफेनो जर वापरलं तर प्रोफेनोचे अ, मुळे पान अ, पानातील अन्नरस काडीत येतच नाही, असं असं तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही
परंतु प्रोफेनोच्या दुसरे काय फायदे आहेत का? प्रोफेनो वापरल्यामुळे अजून काही अ, मदत होऊ शकते का?
तुम्हाला मी मगाशी म्हटलं की जे हिरवच पान आहे प्रोफेनो वापरल्यामुळं जसं इथेफॉननी तुमचं पान पिवळं होऊन गळणार आहे, प्रोफेनोफॉसनी तुमचं पान जे आहे हिरवच खाली पडणार.
हो, हो. हो. पडणार आहे. हां.
हा, परंतु त्याचा एक बेनिफिट आपण एक म्हणू शकतो की एक ते अंडीनाशक आहे.
हम्म. हो.
हा, म्हणजे झाड जे आपलं आपण ओपन होणार आहे त्याच्यामध्ये जर जुन्या किडीनी काही जर अंडी त्या ठिकाणी जर घातलेली असतील तर प्रोफेनोफॉस थोडंसं अंडीनाशक म्हणून पण काम करतं.
हो. असतील. हां. हां.
तर त्याच्यामुळं काही जर अंडी त्या ठिकाणी जर किडीची असतील तर त्या ठिकाणी ते अंडी म्हणजे मरण मारण्याचं काम, कीड व्यवस्थापनाची थोडीशी फार थोडीफार मदत जी आहे ती प्रोफेनॉसची आपल्याला मिळू शकते त्या ठिकाणी.
तर म्हणजे कीड कीड व्यवस्थापनासाठी आपल्याला एक थोडी मदत त्याची होऊ शकते, ती होऊ शकते. मग आता जे इथेफॉन निवडणार आहे आपण, तर इथेफॉनचं प्रमाण अ, काडी किंवा हंगामानुसार आपण घेतो, पण तरी सरासरी काय प्रमाण असावं?
हां हां हां
आणि जर अ, इथेफॉन एकटं वापरलं तर प्रमाण, अ, इथेफॉन आणि प्रोफेनो एकत्र वापरलं तर प्रमाण, आणि इथेफॉन प्रोफेनो वापरायला संधीच नाही, अवकाळी वगैरे झालाय तर फक्त प्रोफेनो वापरायला, तर अ, ते हंगाम किंवा एक झाडाचा सरासरी बाबा तिसरा, दुसरा, तिसरा बहार आहे किंवा चौथा बहार आहे, तर अ, त्याविषयी अ, थोडक्यात सांगा.
म्हणजे याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय आहे माहिती आहे का तेजस सर, जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं आंबिया बहार असेल किंवा आपण मृग बहाराचं तर एप्रिल मे मध्ये जे आपला ताण असतो त्या ठिकाणी नैसर्गिक पानगळ जी आहे ती चांगल्या प्रकारे होत असते.
हम्म. हम्म. पानगळ करतो ते होणार आहे. हां.
जो आंबिया बहार आहे त्या ठिकाणी जी पानगळ होणार आहे, जर तुमच्या झाडाची पानगळ चाळीस पन्नास टक्के झाली, साठ सत्तर टक्के झाली तर त्या ठिकाणी तुमचं इथरेलचं प्रमाण जे आहे ते बदलणार आहे.
हम्म. हम्म. बदलणार आहे. हां.
तुमचा मृगबहार आहे त्या ठिकाणी तुमची तुम्ही जर ताण दिला तर जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पानगळ जे आहे ते त्या बहारामध्ये, कारण की त्यामध्ये समर असतंय, उन्हाळा असतो, त्यामुळं ताण चांगला झाडाला बसतो.
ती झालेली. हो, हो, बरोबर. बसतो,
मग त्या ठिकाणी जी काही तुम्हाला पानगळ करायची आहे त्यावेळेचं ते इथरेलचं प्रमाण तुमचं वेगळं असणार आहे.
बदलतंय. हां.
झाडाच्या पानगळीच्या टक्केवारीनुसार मी तुम्हाला सांगतो, जर तुमची पाच ते दहा टक्के पानगळ झाडाची जर झाली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन मिलीचं प्रमाण तुम्हाला इथरेलचं, इथेफॉनचं म्हणजे इथरेलचं घ्यायचं आहे.
हो. हो. इथेफॉनचं. हां, हां. ओके.
जर तुमची झाडाची पानगळ वीस टक्के झाली असेल, वीस ते पंचवीस टक्के तीस टक्क्यापर्यंत झाली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दीड मिलीचं प्रमाण घ्यायचं आहे.
हो. घ्यायचंय.
तुमचं तीस ते चाळीस टक्के तुमची झाडाची पानगळ झाली, चाळीस टक्के पन्नास टक्केपर्यंत, तर एक मिली तुम्हाला प्रमाण त्या ठिकाणी इथरेलचं घ्यायचं आहे.
एक टक्का प्रमाण हं.
जर तुमची झाडाची साठ टक्के सत्तर टक्के जर पानगळ झाली असेल तर अर्धा मिलीने तुम्हाला इथरेल सफिशियंट आहे, जी काही झाडावरची उरलेली पानं आहे ती गळण्यासाठी.
हां. ओके. ओके.
आणि जर तुमच्या झाडाचा ऐंशी टक्के जर पानगळ झाली असेल तर तुम्हाला इथरेल घ्यायची गरज नाही.
नाही.
तुमची जी वीस टक्के पानं झाडावर राहिलेली आहेत ती तुम्हाला झाडावर पानं राहणं गरजेचं आहे.
हो. ओके.
याचं कारण तुम्हाला असं सांगतो, शेतकरी बंधूंनो थोडं लक्ष द्या या ठिकाणी. जर तुम्ही तुमच्या बागेची जर शंभर टक्के जर पानगळ केली आणि तुम्ही आंबिया बहार घेताय किंवा तुमचं मृगबहार आहे, त्या ठिकाणी जर तुमचं टेंपरेचर जर वाढलं तर ज्या काड्या ज्या तुमच्या ओपन होणार आहेत त्या उन्हाच्या झळीने तुमच्या काड्या जळणार आहे, तुमचा बड जो आहे तो जळणार आहे.
हं, हं. हो. ओके.
त्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे दहा वीस टक्के पानं तुमच्या झाडावर राहणं गरजेचं आहे.
खास करून आंब्या बहार किंवा जो आपण हां, मृगाच्या सुरुवातीचा.
किंवा मृगबहार या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही पानगळ केली आणि काही कारणास्तव तुम्हाला त्या ठिकाणी जे पहिलं पाणी द्यायचं आहे त्याचा कालावधी तुमचा वाढला आणि ऊन त्या ठिकाणी ताप त्या ठिकाणी जर पडली, जसं मी तुम्हाला आता सांगितलं, तर त्या ठिकाणी काडी डोळे जळण्याची काडी जळण्याची समस्या येऊ शकते.
हं. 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 वाढला. हां. हो, हो. डोळे जळण्याची. हां. येऊ शकते.
म्हणून तुमच्या झाडावरती दहा ते वीस टक्के पानं राहणं गरजेचं आहे.
गरजे
म्हणून मी जसं तुम्हाला आता सांगितलं, तुमच्या नैसर्गिक पानगळीच्या टक्केवारीनुसार तुम्हाला इथरेलचं प्रमाण त्या ठिकाणी ठरवायचं आहे.
ठरवायचं.
आता हा झाला आंबिया आणि मृगबहारातल्या ताणाचा व्यवस्थापन.
हां. व्यवस्थापनाचा.
ज्या वेळेला तुम्हाला हस्तबहाराचं नियोजन करायचंय त्यावेळेला इथरेलचं प्रमाण जे तुम्हाला जसं मी आत्ताची टक्केवारी सांगितली त्याचप्रमाणे टक्केवारीनुसार घ्यायचं आहे.
हं. हां. हां.
परंतु समजा तुम्ही पानगळ तुमची दहा वीस टक्के त्यावेळेला झालेली आहे आणि तुम्ही इथरेलचं प्रमाण घेताय, तुम्ही दोन टक्के दोन एम एल ने तुम्हाला इथरेल त्या ठिकाणी तुम्ही मारलं, तुम्ही चार पाच दिवसाच्या अंतरामध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी कळालं की इथरेलचा परिणाम तुमच्या झाडावरती झालेला नाहीये, मग त्या ठिकाणी तुम्हाला पुढच्या फवारणीला जोड जो आहे तुम्हाला प्रोफेनोफॉसची द्यावा लागेल.
हो. नाही. हां. हां. प्रोफेनोचा द्यावा लागेल. हं.
मग तुम्हाला त्या ठिकाणी जर तुम्ही दोन एम एल नी तुम्ही इथरेल पहिल्या फवारणीला जर घेतला असेल तर दुसऱ्या फवारणीला तुम्हाला इथरेलचं जे प्रमाण आहे ते कमी करायचं आहे, एक ते दीड मिलीचं प्रमाण तुम्हाला इथरेलचं घ्यायचं आहे आणि मग तुम्ही त्या ठिकाणी तीन ते पाच मिलीपर्यंत तुम्हाला जो आहे प्रोफेनोफॉस जो आहे तुम्ही वापर करू शकता.
हं. हो. तो वापरायला लागेल. हां. हं.
तुमच्या झाडावरती पानांच्या अवस्थेनुसार किंवा पर्सेंटेजनुसार तुम्ही जे काही प्रोफेनोफॉसचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता.
करू शकतो.
जास्त पण प्रमाण तुम्हाला प्रोफेनोफॉसचं घ्यायचं नाही, लक्षात घ्या.
नाही. हं.
मग तुम्हाला आता मी ज्या पद्धतीने सांगितलं ते तुम्हाला हस्तबहाराचं नियोजन तुम्हाला करायचं.
हो.